नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर वाढत आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघणार आहोत किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतरचे वातावरण बघितले तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा मुसळधार पावसाची शक्यता आहे. राजापूरकडे देखील जोर वाढलेला आहे. विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, रायपतन, राजापूर, वाडा, पेठ, पुरंदर, लांजा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड मध्यम स्वरूपाचा आणि पूर्व भागाकडे जोर जास्त आहे. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर जोरदार पाऊस. माखजन, कोयना, पाटण मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच या ठिकाणी बघितलं असता गुहागर, चिपळूण, खेड, दापोली हा जो काही परिसर आहे या ठिकाणी दुपारनंतरच्या वातावरणामध्ये सायंकाळच्या दरम्यान गुहागर, चिपळूण, खेड, दापोली जोरदार पाऊस. प्रतापगडकडे मध्यम स्वरूपाचा, दिवे, घर, गोरेगाव, रोहा या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यामध्ये मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर जिथे तसंच रोहा, काशीद, रेवदंडा, नागोठाणा, सुधागड सर्वत्र मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी आहे. रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, चोंडी, पेजरीपेन मध्यम स्वरूपाच्याच पावसाची शक्यता आहे. खोपोली, कासमत मध्यम स्वरूपाचा, नेरळ, नवी मुंबई, उरण, मुंबई, ठाणे, उल्हासनगर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. प तसंच पालघर जिल्ह्याकडे देखील पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. सपाले, गोदमल, वाडा, मानोर, पालघर, बोईसर, वाणगाव, कासाकूट सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. नाशिक जिल्ह्याकडे जोर जास्त वाढत आहे. आज नाशिकमध्ये आज दुपारनंतरच्या जर वातावरण बघितले, मालेगाव, मनमाड, येवला विजांचा कडकडाट, जबरदस्त जोरदार पाऊस. सापुतारा, वणीकडे मध्यम स्वरूपाचा, तसेच या ठिकाणी देखील जोर वाढत आहे. सटाणा, देवळा, चांदवड, दुधांबी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये. तर निफाड, लासलगाव, देवगाव, मंजूर, निमगाव, सिन्नर, वावी, मिरगाव, सिन्नर तसंच पांढुर्ली, तेरड, डुबेर तसंच नांदूर, शिंगोटे या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तर मित्रांनो, अहिल्यादेवीनगरकडे, कोपरगावकडे जोरदार पाऊस शक्यता आहे. श्रीरामपूर, संगमनेर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जोर वाढत आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. संग श्रीरामपूरकडे जोर जास्त, संगमनेरकडे मध्यम स्वरूपाचा. तसेच या ठिकाणी राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी तसेच अहिल्यादेवीनगर, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. जुन्नरकडे मध्यम स्वरूपाचा, मंचर, चाकण, पुणे जोरदार पाऊस. पुण्याच्या बऱ्याच भागामध्ये जर बघितलं तर पुणे, सुसगाव, पुनावळे, आळंदी, वाघोली, कांप, लोणी, काळभोर, सासवड, शिवापूर, सोनापूर, धायरी, पुणे सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. साताराकडे जर बघितलं आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये दुपारच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे.
पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान जास्त राहील. तर या ठिकाणी मेदा, वसुरपोट, सौरा, रशी, शिंगेवाडी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. कोरेगाव, रहिमतपूर, अंदा, वडूज, कठाव, निधाल, दैवडी, मोल, आद्राकी, देवरा, नांदल, फलटण, बारामती सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. आद्राकी, लोणंद, नांदल, फलटण, बारामतीकडे जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो या ठिकाणी सोलापूरकडे जर बघितलं करमाळा, इंदापूर मध्यम स्वरूपाचा, अकलूज, पेलू, सांगोले, पंढरपूर, माहुळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता सोलापूरमध्ये आहे, जोर वाढलेला आहे. सांगली, कोल्हापूरकडे मध्यम सरींची शक्यता आहे. सांगली, शिरोळ, इचलकरंजी, कुरुंदवाड, कुडाची, अथणी, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरकडे देखील मध्यम स्वरूपाचा कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, इस्लामपूर, नरसिंहपूर मध्यम सरींची शक्यता आहे. कोकरूड, मलकापूर, परोळा, संगोळी, स्पुर्ली, कागल, राधानगरी, गगनबावडाच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर वाढत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच काही परिसरामध्ये. तर मित्रांनो मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. सेंद्रामणी, पिंपरी, काचोड, पाचोड, निंबेजळगाव मध्यम स्वरूपाचा, धाकेपाल, पैठण, दैगावने, भक्तापूर, वंग गंगापूर, वैजापूर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. वैजापूरकडे जोर जास्त वाढलेला बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पावसाचा जोर थोडा जास्तच वाढलेला बघायला मिळू शकतोय. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे दौलताबाद, एलोर गुफाई मध्यम स्वरूपाचा, देवगाव, हतनूर, कन्नड तसंच फुलंब्री, रामगाव, पेशोर, सिल्लोड सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो जालना जिल्ह्याकडे जर बघितलं जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम सरींची शक्यता सायंकाळच्या दरम्यान जोर वाढत आहे. बदनापूर, जालना तसंच या ठिकाणी जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबडी, शिवरनगर तसंच वडी, रामसगाव, शेवता सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. बीड, गेवराई या ठिकाणी देखील मध्यम सरींची शक्यता आहे. माजलगावकडे मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतो. खोखरमो, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळ सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. धारूर, केज, येळंब, चौसाळा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. धाराशिवकडे कळंब, मासा, तारखेडभूम मध्यम स्वरूपाच्याच पावसाची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी सायंकाळच्याच दरम्यान जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी येळशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर सर्वत्र जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. घाटेगाव, लुखोंड, भाडा, औसा, थोट, लातूर रोड, रेणापूर मध्यम स्वरूपाच्याच पावसाची शक्यता आहे. तसेच अहमदपूर, बाळापूर मध्यम सरी. परभणीमध्ये परळी, गंगाखेड, झरी, बोरी, जंतूर, सैलू, पाथरी मध्यम सरी आणि नांदेड वाघाळाकडे जोर वाढत आहे. पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. भोकर या ठिकाणी भोकर, पेटुंबरी, बैसना या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा हा जो काही सर्व परिसर आहे सर्वत्र जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकते. तसेच मित्रांनो या ठिकाणी हिंगोलीकडे जर बघितलं हिंगोली जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता जोर वाढत आहे. सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. सायंकाळच्या दरम्यान हिंगोली जिल्ह्याकडे पावसाचा जोर जास्त वाढत आहे. तसंच मित्रांनो विदर्भाकडे जर बघितलं, विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता, तर या ठिकाणी कोंडाली, काटोल, नरखेड, सावनेर, रामटेक, उमरी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र मध्यम सरी शक्यता आहे. पाचगाव, हिंगणा, धामणा सर्वत्र मध्यम सरी बघायला मिळू शकते. भंडारा जिल्ह्याकडे देखील बऱ्याच ठिकाणी भंडारा, मौदा तसंच आसपास सर्व काही परिसर आहे, बार्शी, वैराग, परांडा हा जो सर्व परिसर आहे, धर्मपुरी सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट मध्यम सरी शक्यता दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकते. तसेच भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे जर बघितलं तर उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोतंगा, वडियल या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि मित्रांनो सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढत आहे. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोतंगा, वडियल या सर्व काही परिसरामध्ये. गोंदियाकडे गोंदिया, तिरोरा, लांजी, राजेगाव, वारासिवनी सर्वत्र ढगाळ वातावरण आहे. ढगाळ वातावरण असून अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते. भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो साकोली, देवरीकडे. आणि गडचिरोलीमध्ये जर बघितलं तर मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. मूलच्या मोर्ची, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपनपल्ली सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आपल्याला गडचिरोली जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो चंद्रपूरकडे जर बघितलं, चंद्रपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट जोरदार पावसाची शक्यता. राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, घुग्घुस रोड, भाताळी, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, खिचमोर. तर मित्रांनो यवतमाळ जिल्ह्याकडे जर बघितलं तर पांढरकवडा, पेंढारी, पतनबोरी, गोमूत्री, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा विजांचा गडगडाट जोरदार पाऊस. तसेच या ठिकाणी रुई, जवई, आर्णी, देहानी, साखरी, दिग्रस हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये देखील दुपारच्या दरम्यान आणि सायंकाळच्या दरम्यान अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. जोर जास्त बघायला मिळू शकतोय या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच या ठिकाणी दरवा, लळ, खेडनेर, यवतमाळ, बाबुळगाव, फलेगाव सर्वत्र मुसळधार पाऊस शक्यता आहे. वर्धा जिल्ह्याकडे मध्यम स्वरूपाचा देवळी, कोल्हापूर, सेलू, तुळजापूर मध्यम स्वरूपाचा लाडगड, वादोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, करडे मध्यम स्वरूपाच्याच पावसाची शक्यता आहे. अमरावतीमध्ये जर बघितलं, अमरावतीच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस दुपारनंतर वाढत आहे. अमरावती, नांदगाव, मोझरी, मो तसंच बादनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. असेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणवाडा, थडी, अचलपूर, चिखलदरा सर्वत्र विजांचा कडकडाट जोरदार पाऊस. अकोलामध्ये अमरावतीपेक्षाही जोर जास्त वाढलेला आहे. अकोला, मूर्तिजापूर, दर्या हा जो काही परिसर आहे, बोरगाव, मंजू, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस. पातूरकडे जोर वाढलेला आहे. वाशिममध्ये मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेरडा, रिसा रिठाड, रिसोड जोरदार पावसाची शक्यता आहे. बुलढाणामध्ये देऊळगाव राजाकडे जोर वाढलेला आहे. बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि खानदेशाकडे जळगाव जिल्ह्याकडे जर बघितलं असता जळगाव जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. ढगाळ वातावरण असून मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर तसं अमळनेर, पुरोळा हा जो काही परिसर आहे, धरणगाव, एरंडोल, पाचोरा, वडगाव, पाहूर, चोमनेर, बोदवड सर्वत्र या ठिकाणी विजांचा कडकडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे.
तर मित्रांनो साक्रीकडे साक्री तस धुळे धुळे जिल्ह्यामध्ये धुळे साक्री मध्यम स्वरूपाचा भाग बदल जोरदार पाऊस. चिमठाणे दोंडाईचा शिरपूर संतखेडा जोरदार पाऊस. नंदुरबार शहादा तळोदा मध्यम स्वरूपाचा अक्कलकुवा कणी नावपूर विसरवाडी मध्यम ते भाग बदल जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.